सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जानेवारी महिना सुरू झाला की Nashik जिल्ह्याच्या येवला शहरातील नागरिकांना वेध लागतात ते येवल्याच्या मकर संक्रांतीचा. 3 दिवस साजरा होणाऱ्या पतंग उत्सवाचं आणि याच पतंग उत्सवासाठी पतंग आणि आसारी बनवणाऱ्या कारागिरांची सध्या लगबग सुरू आहे. सण आणि उत्सवाची परंपरा येवल्यात अनेक वर्षांपासून पाळली जाते. येवलेकरांसाठी खास धूम करण्यास उत्सव असतो तो म्हणून मकर संक्रांतीचा 3 दिवस साजरा होत असलेला पतंगोत्सवाचा. या पतंग उत्सवासाठी येवल्यात काही ठराविक घरांमध्ये पिढ्यानपिढ्या पतंग तयार करण्याचं काम सुरू असतं. वेगवेगळ्या डिझाईनच्या, आकाराच्या आणि प्रत्येकाला हव्या तशा प्रकारच्या पतंगी येथील कारागीर तयार करत असतात. मात्र कोरोनामुळे कच्च्या मालावर परिणाम झाल्यानं दिवाळीपूर्वी पतंग तयार करण्याच्या कामाला लागलेले कारागिरांना कच्च्या मालाचे दर वाढल्यानं यंदा उशीर झाला. त्यामुळे पतंगाचे दर सुद्धा 20% वाढल्याचं पतंग बनवणारे सांगतायत.
आमच्या दुकानाचं नाव प्रकाश भावसार पतंग स्टॉल आहे. आमच्या आता यावर्षी म्हणजे आहे त्या पद्धतीने धंदा चालू आहे. गिऱ्हाईक वगैरे सर्व आहे, मागणी पण भरपूर आहे पतंगांना. या व्यवसायामध्ये आता आमची तिसरी पिढी आहे. त्याच्यामध्ये येवल्याचे पारंपरिक पतंग कल्लेदार, डोळेदार, खोपडीदार, गोंडण खोपडी, सव्वावाला पतंग चालतो. आणि पहिले आम्हाला आता जून संपला का आम्ही पतंगाला लागून जातो. जून ऑगस्टपासून सुरुवात करतो. 6 महिने चालतो आमचं पतंगाची सुरुवात करायसाठी. पहिले आम्ही कमान वगैरे कमान दाटे छिडून ठेवतो, नंतर मग घाट कापतो आणि मग त्याच्या पतंगाला सुरुवात करतो. ते आमचे जवळजवळ 4-5 जिल्ह्यामध्ये माल जातो आमचा हा सर्व.
कोणकोणत्या जिल्ह्यात जातो?
Nashik जिल्हा, औरंगाबाद, नगर जिल्हा आणि इकडं काही गुजरातपर्यंत पण जातो. बॉम्बेचे लोक येतात घ्यायला.
आणि किती रुपयापासून पतंगीची सुरुवात आहे?
तर होलसेलमध्ये आमचे 1.5 रुपयापासून आहे प्लास्टिकचा पतंग, तर तो 3000पर्यंत.
किती रुपयापर्यंत आहे? अच्छा.
सव्वाचा पतंग 3000 रुपये शेकडा जातो, 30 रुपयाला एक. तसं होलसेलचा रेट थोडा कमी असतो त्याचा. तर प्रकार जवळजवळ 50-60 प्रकार बनतो पतंगामध्ये.
कोणकोणते प्रकार असतात?
त्याचं म्हणजे कसं ती साईजवर असतो तो, 3.5ची, 21.5ची, 24.5ची, 27.5ची. हां, ते म्हणजे 1.5 रुपयापासून तर आपलं जो सव्वावाल्यापर्यंत त्याचं म्हणजे डिझाईन येते मग.
पतंग उत्सवासाठी सर्वत्र चक्रीचा वापर केला जातो. मात्र येवल्यातील नागरिक एकट्याने पतंग उडविता येईल अशी बांबूपासून तयार होणाऱ्या आसारीला जास्त पसंती देतात आणि हीच आसारी केवळ येवल्यातच नाही तर अन्य जिल्ह्यात सुद्धा प्रसिद्ध झाली आहे. कोकणातून त्यासाठी खास बांबू येथे येत असतो. मात्र यंदा 1.5 महिना बांबू नैसर्गिक आपत्तीमुळे उशिरा आल्यानं बांबूच्या किमतीत वाढ झाल्यानं साहजिकच 250 रुपयांना मिळणारी आसारी आता 300 ते 350 रुपयांवर जाऊन पोहोचली आहे.
मागणी असूनही ती पूर्ण सध्या परिस्थितीला पूर्ण होऊ शकत नसल्यानं आसारी बनवणारे कारागीर मात्र हे संपूर्ण सांगताय. एकूणच पतंगाच्या आणि आसारीच्या किमतीत वाढ झाली असली तरी मात्र येवलेकर नागरिक उत्सवाची परंपरा कायम राखण्यात हात आखडता घेत नाहीये, हे पण वेळोवेळी समोर आलंय.
आमची दुकान प्रकाश भावसार या नावाने. आमच्याकडे 1.5 रुपयापासून ते 50 रुपयापर्यंत पतंग तयार केले जातात. आम्ही होलसेल आणि रिटेल दोन्ही आमच्याकडे पतंग मिळतात. आम्ही डोळेदार, खोपडी, कल्लेदार असे वेगवेगळ्या प्रकारचे पतंग बनवतो आम्ही. आमच्याकडे सर्व तालुक्याचे, खेड्याचे सर्व व्यापारी होलसेलने पतंग घेण्यासाठी येतात.
आपला माल कुठे कुठे जातो?
आमचा माल Nashik जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, धुळा जिल्हा, नगर जिल्हा आणि काही सुरतचे पण, सुरत साईडचे व्यापारी पण आहे आमच्याकडे, गुजरातचे.
अच्छा. येस.
आम्ही 6 महिन्यापासून पतंग बनवण्यासाठी सुरुवात करतो. पहिले काड्या वगैरे तयार करून घ्याव्या लागतात. त्या प्रत्येक पतंगाच्या साईजनुसार काडी असते, ती छिलून घ्यायची पहिले, सर्व व्यवस्थित तयार करून घ्यायच्या. मग नंतर फडकेची कटिंग केली जाते. नंतर मग दिवाळीपासून आम्ही कामाला स्टार्ट करतो, मग सुरुवात होऊन जाते.
काम करतेस.
हा, आता याच्यामध्ये आमची आता ही तिसरी पिढी, आमच्या बाबांपासून हा व्यवसाय चालू आहे. आता आमच्या घरातले सर्वजण, लहान मोठ्यांपासून सर्वजण पतंग बनवण्यासाठी हातभार लावतात.
जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.